बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय वेगळ्या चर्चा, दररोज एक हटके विषय मी तुम्हाला सतत दाखवत असतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी ब्याऐंशी लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय गावखेड्यातला असो, कोणत्याही समाजातला असो किंवा सण उत्सव काही असो, आम्ही तुम्हाला दररोज एक वेगळ्या विषयात घेऊन आम्ही तुम्हाला स सतत वेगळे विषय दाखवण्याचा प्रयत्न करतो. गावखेड्यातला असो, शहरातला असो, सरकारी असो किंवा खाजगी असो, विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता चॅनल सबस्क्राईब करा. मी आता वाशी तालुक्यातल्या तेरखेडा गावात आहे आणि इथं आता सध्या गणेशोत्सव सुरू आहे. मी हटके देखावा दाखवणार आहे. या मी ज्या ठिकाणी उभा आहे ते गणेश मंडळ जे आहे ते सुतार गणेश मंडळ आहे. वाशी तालुक्यातलं हे तेरखेडा गाव आहे आणि या गणेश मंडळाला आतापर्यंत पुरस्कार सुद्धा मिळालेत. आता नेमकं पुरस्कार देण्यासाठी नेमकं गणेश उत्सवानं काय काम केलं असं की त्यांना पुरस्कार मिळाला आहे. आता या ठिकाणचे जे सदस्य आहेत गणेश उत्सवाचे त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र आपण एक आणखीन एक आज आज हलता देखावा तयार केलेला आहे त्यांनी. या दिंडीचा देखावा आहे. माझ्या पाठीमागं पाहता इथं एक महिला आहे, तुळस आहे त्यांच्या डोक्यावर आणि वेशभूषा पण केलेली आहे. इथं पण एक वारकरी आहेत, त्यांच्या पण गळ्यामध्ये विणा आहे आणि इथं पाठीमागं एक वारकरी आहेत अजून एक, त्यांच्या टाळ आहे इथं, वारकऱ्याच्या गळ्यामध्ये टाळ आहे. आणि इकडं पण हे पण एक वारकरी आहेत, त्यांच्या पण गळ्यामध्ये टाळ आहे. आता पुढं आणखीन एक बघूया, त्याच्या पाठीमागं इथं त्याच्या मृदंग आहे त्यांच्या गळ्यामध्ये आणि फेटा बांधलेला आहे बाबांनी, इथं धोतर आहे खाली. वेशभूषा वेगवेगळ्या वेशभूषामध्ये इथं हलता देखावा तयार केला आहे आणि त्याच्या मागे एक इथं पताका लावून आणखीन एक वारकरी आहेत. म्हणजे दिंडी जशी असते ना त्या दिंडीचा हलता देखावा प्रत्यक्ष यांनी सादर केलेला आहे. त्याच्या इथं विठ्ठलाचा एक फोटो लावलेला आहे आतमध्ये दिंडी, म्हणजे हे हा जो देखावा आहे हा देखावा गोल फिरतोय आणि इथं विठ्ठलाचा फोटो लावण्यात आलेला आहे. इकडे अलीकडे इथं आणि इकडे पाठीमागं इथं गणेशाची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. म्हणजे तेरखेड्यामधला तेरखेड्यामधलं हे जे गणेश मंडळ आहे कसं आहे मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवतोय. आणि याच गणेश मंडळाला इथं पुरस्कार सुद्धा भेटलेला आहे, शासकीय पुरस्कार, शासनाचा पुरस्कार कशामुळे भेटला आणि आज जो आहे तो हलता देखावा त्यांनी तयार केला आहे. एक विशेष आहे वैशिष्ट्य, सांप्रदायिक पद्धतीचं त्यांनी इथं हलता देखावा या गणेश मंडळाच्या समोर सादर केला आहे. आता या गणेश मंडळाची स्थापना कधी झाली आणि पुरस्कार कसा भेटला आपण थोडी प्रतिक्रिया जाणून घेणार. काय तुमचं गणेश मंडळाचे तुम्ही पदाधिकारी आहेत का? या इकडे. काय तुमचं नाव, काय नाव काय तुमचं?
उमेश भगवानराव सुतार.
बरं, काय सांगाल बरं नेमकं आता इथं तुम्ही हलता देखावा तयार केला आहे गणेश मंडळाच्या समोर आणि या गणेश मंडळाला पुरस्कार पण मिळेल असं म्हणतात.
हो, आम्ही आमची जी परंपरा आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून हे असणारे गणेश उत्सव आम्ही सर्व मंडळ साजरा करत आहे. गेली अनेक सामाजिक उपक्रम या मंडळातर्फे आम्ही राबवतात आणि गेली अनेक वर्षे झालं तरी आम्हाला दहा त्यावेळेस शासनाचे पुरस्कार ही आमच्या गणेश मंडळाला भेटलेले आहेत.
हम्म.
गेले तरी चार पाच पुरस्कार भेटलेले.
किती पुरस्कार भेटले शासनाचे? बरं, काय स्वरूप कसं होतं पुरस्काराचं नेमकं?
आम्ही बळीराजा चेतना अभियानांतर्गत शेतकरी आत्महत्या, बेटी बचाव बेटी पढाओ, मतदान जनजागृती हे जे उपक्रम राबवले त्याच्या संकल्पना आमचे असणारे भालेकर सर त्यांच्या माध्यमातून हे हलते देखावे आम्ही या ठिकाणी सादर केले.
किती किती वर्षी गणेशाची स्थापना केली होती इथं गणेश मंडळाची? या नेमकं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून हे गणेश मंडळ स्थापन झालं आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. हो हो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
माझी जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आहे.
हा, आमचे वड वडिलोपार्जित ही असणारी परंपरा आहे.
बरं
हे आमचे असणारे आजोबा, वडील तसेच हे असणारी पुढं परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे.
बरं, आता ह्या हलता देखावा तयार केला, याला किती दिवस लागले देखावा तयार करायला?
देखावा तयार करायला
काय काय नाव तुमचं?
एक मिनिट, मी अध्यक्ष श्रीनिवासचंद्र बालेकर, श्रीनिवासचंद्र बालेकर माझं आडनाव आहे. आम्ही स्वतः बनवतो, आम्ही कुठे विकत आणत नाही देखावा. आम्ही स्वतः कलाकार आहेत, आम्ही जातीने सुतार आहेत, त्यामुळे आम्ही पूर्ण देखावा पूर्ण तयार करतो.
बरं,
आम्ही कुठे विकत काही आणत नाहीत. आणि मी आजपर्यंत अध्यक्ष मी एकटाच आहे, आज कुणी बदललेलं नाही.
म्हणजे गणेशाची स्थापना झाली तसं अध्यक्ष तुम्हीच आहात?
मी मी मीच आहे.
हां,
हो हो, अठरापासून मीच आहे.
बरं.
हां,
मग आता हे देखावा तयार केलाय, आता हे ह्या वर्षी तुम्ही मिरवणूक कशी काढता, स्थापना कशी करता, डीजे वगैरे लावता का याला?
आजपर्यंत आम्ही कधीही डीजे लावलं नाही. आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं की तुम्ही डीजे लावू नका, असं मी पोलीस स्टेशनला उस्मानाबादला आम्ही सांगितलं आहे, कारण त्रास होतो दुसऱ्याला, म्हणलं दोघे जण येत आता. आम्ही आजपर्यंत लिजियम आणि मुलीची टिपऱ्या हे कार्यक्रम करतो आम्ही.
होय. काय संदेश काय कराल बरं तुम्ही आता?
आम्ही आमचं गणेश मंडळ अनेक वर्षापासून जे समाजाला आवश्यक गोष्टी आहेत ते पुरवण्याचं त्यांच्या माध्यमातून हे असणारं काम आमचं गणेश मंडळ करीत आहे. आता सध्या आपल्या या सध्याच्या काळामध्ये महिलावरती असणारे अत्याचार त्याच्या बाबतीत आम्ही आमच्या गणेश मंडळानं महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम सोळा तारखेला आयोजित केलेला आहे. तसेच
आता काय काय कार्यक्रम घेतले तुम्ही या वर्षी? आता
आम्ही यावर्षी पहिल्या दिवशी आमची मिरवणूक आणि स्थापना अध्यक्षाच्या वतीने झाली. तसे दुसऱ्या दिवशी आम्ही बार्शी येथील असणारे चार एम डी डॉक्टर्स बोलून सर्व असणारे एम डी डॉक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर हे दुसऱ्या दिवशी ठेवलेलं आहे. तिसऱ्या दिवशी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत सर्व असणारं मंदिराची साफसफाई तसेच स्मशानभूमीची साफसफाई केली. तिसऱ्या दिवशी जे आपले साहित्य कला, वाद्यकला लोप पावत चाललेलं आहे अशा असणाऱ्या कला, सनई वादन, चौगडा वादन, तसेच शहनाई वादन, तसेच मृदुंग वादन, पकवाज, हलगी, ढोलकी या असणाऱ्या कला आम्ही या ठिकाणी काल सादर केलेल्या आहेत. आज असणाऱ्या आमच्या मंडळानं हा असणारा पाणी अडवा पाणी जिरवा आणि झाडे लावा झाडे जगवा, झाडेचं वृक्षारोपण हे आम्ही आज केलेलं आहे आणि हा असणारा हलता देखावा या देखाव्याचं आज उद्घाटन केलेलं आहे.
काय संदेश कराल तुम्ही नागरिकांना? आता गणेश मंडळ जे आहे ते आत्ताचे, तुम्ही तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून हे स्थापना करून सर्व समाजोपयोगी काम करताय, इतर काही सामाजिक काम कार्य पण करता का आपण? काय
सामाजिक कार्य आम्ही कीर्तन, भजन, कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करतो. प्रवचन, भजन ह्याच्या माध्यमातून सामाजिक कार्य आमचं चालूच आहे.
काय संदेश कराल तुम्ही आता?
आम्ही संदेश देऊ सर्व भाविकांना की आपल्या असणाऱ्या हिंदू धर्मामध्ये जे कार्यक्रम चालत आहेत, गणेश उत्सव प्रत्येकाने साजरा करावा. घरामध्ये मूर्ती असून त्याची मूर्ती आणून स्थापना करून त्याचे असणारे षोडशोपचारे पूजा विधी नियमाने करावे. आणि तसंच आपण जे काही देखावे करतो गण गणेश मंडळापुढे, त्या देखाव्यातून काही ना काही समाजोपयोगी, समाजाला काही ना काही त्याचा अभिमान म्हणजे वाटला पाहिजे की हे खरंच हे मंडळ आहे बाबा, ह्यांनी समाजोपयोगी काहीतरी कार्य केलेलं आहे. असे असे अनेक सामाजिक कार्य मंडळाने केले पाहिजे, म्हणजे त्याच्यातून जनजागृती होते आणि तसा असणारा संदेश.
बघा, तेरखेडा गावात, तेरखेडा ही गाव आहे वाशी तालुक्यातलं, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात गाव येतं हे. आणि मी आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत त्या गावात पोहोचलोय आणि इथं या गणेश मंडळाला शासनाचे पुरस्कार मिळालेत. आता हे गणेश मंडळ स्थापन कधी झालं? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आजपर्यंत हे जे गणेश मंडळ किती कितीला स्थापन झाले?
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
ह्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला स्थापन झालं, शेहेचाळीस वर्ष झालं ह्या गणेश मंडळाची स्थापना होऊन. एकच अध्यक्ष आहेत गणेश मंडळाचं, हे विश वैशिष्ट्य आहे. आणि या गणेश मंडळाला पुरस्कार मिळालेत, माहिती मिळाली मला. आणि इथं सांप्रदायिक पद्धतीने जो हलता देखावा सादर केलेला आहे आणि विशेष आहे की या गणेश मंडळाची जी स्थापना केली जाते किंवा मिरवणूक काढली जाते हे अतिशय साध्या पद्धतीनं आणि सांप्रदायिक पद्धतीनं हे एक विशेष आहे. आणि अनोखा उपक्रम जो आहे या गणेश मंडळाचा, सामाजिक कार्य कार्यातून त्यांनी जे हा संदेश दिलेला आहे हा संदेश नक्कीच आपल्याला अनोखा दिसतोय. मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
थोडं वर, हा.
भाऊ.
आणि आपल्या पूर्वी लागलं सरपंच सांगितलं कारखान्यावर मग ते होते पूर्ण त्याच्यावर सगळे संबंध आले ते अध्यक्ष आमचे. मग उद्या विषय चालू करायचा आम्ही पण एक्स्ट्रा आम्ही स्मशानभूमी हे ते स्वच्छता करण, आरोग्य शिबिर हे राबवलं. विषय सगळं सांगा की सगळा विषय सांगा ना. पहिल्या दिवशी काय केलं आम्ही, स्वच्छता केली रात्री. ते पण ऐका, आमच्या आमच्या गावात बाजार असतो, त्यामुळे आम्ही कोणाला रात्री होत नाही. बाजारात गावात असतो सात वाजता, नंतर आम्ही गणपती आणला. आता.